नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाचे नेते मनविसेचे अध्यक्ष श्री अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार फवाद खान याचा पाकिस्तानी चित्रपट दि लिजेंड ऑफ मौला जट महाराष्ट्रातील चित्रपटगृहात प्रदर्शित होऊ देणार नाही. याबाबत आज विभाग अध्यक्ष श्री शशांक भाई डेहलीकर यांच्या अध्यक्षतेत मालाड वेस्ट मधील कस्तुरबा चित्रपटगृह, movie time, Milap cinema, Savera cinema व PVR cinema, infinity mall या ठिकाणी निवेदन देण्यात आले व मनसे पद्धतीने योग्य ती समज देण्यात आली आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार पक्षाचे नेते व विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष सन्माननीय श्री अमितसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर मलाड पश्चिम विधानसभा क्षेत्राचे विभाग अध्यक्ष श्री शशांक डेहलीकर यांच्या नेतृत्वाखाली आज विधानसभामधील सर्व चित्रपटगृह अर्थात थिएटरमध्ये एक निवेदनपत्र देण्यात आलं आहे. आणि तो निवेदनपत्र असं आहे की महाराष्ट्रामध्ये लवकरच पाकिस्तानी कलाकार फवाद खान या व्यक्तीचा the legend of मौला जट या चित्रपटचा प्रदर्शन होणार आहे. त्याच्या पिक्चर, त्याचे चित्रपट महाराष्ट्रामध्ये लागू नये असा आदेश सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा होता आणि त्या आदेशाचं पालन करत सर्व महाराष्ट्र सैनिक महाराष्ट्रामध्ये सर्व थिएटर्समध्ये एक निवेदनपत्र देत आहे. आणि ते निवेदनपत्र असं आहे की कुठलेही चित्रपटगृह त्या फवाद खानचा चित्रपट आपल्या थिएटरमध्ये लावू नये, अन्यथा जर हा पिक्चर कुठल्याही थिएटरमध्ये दिसला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या मनसेस्टांनी त्यांच्यावरती कारवाई करेल. त्याचबरोबर मी जब्बार शेख, भारतीय नागरिक या नात्याने सरकारला एक विनंती करतोय की असे पाकिस्तानी आतंकवादी हा जो देश आहे त्याचे कुठलेही कलाकार यांना महाराष्ट्रामध्ये प्रवेश देऊ नये, त्यांचे चित्रपट या ठिकाणी लागू देत नाही अशी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.